नमस्कार मित्रांनो, राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता 9 ते 10 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये वितरित केला जाणार आहे आणि याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून 2332 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला असून पात्र असलेल्या शेतकऱ्यांचे FTO generate करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हाच हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये येणार का, याच्यासाठी आपला FTO generate झालेला आहे का, तर ते ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे जाणून घ्यायचे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला हप्ता आलेला नसेल किंवा कधीही हप्ता आलाच नाही आणि हप्ता येण्यासाठी आपण पात्र आहोत का हे पाहण्यासाठी आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधीच्या पोर्टलवरती यायचे आहे. nsmny.mahit.org या पोर्टलची जी काही लिंक आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या पोर्टलवरती आल्यानंतर आपल्याला एक ऑप्शन दिलेला आहे बेनिफिशरी स्टेटस. या बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक करायचे आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर registration number, Aadhaar, registration mobile number आणि आधार नंबर अशा तीन ऑप्शननुसार आपण आपली स्थिती चेक करू शकता. आधार नंबर पाहायचा असेल आधार नंबरनुसार तर आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून घेतल्यानंतर खाली कॅप्चर कोड दिलेला आहे, तो कॅप्चर कोड टाकून घ्यायचा आहे आणि गेट आधारवरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आधारला जो काही मोबाईल लिंक असेल त्यावरती एक OTP पाठवला जाईल, तो OTP टाकून घ्यायचा आहे. नंतर व्हेरीफाय करायचे आहे. व्हेरीफाय केल्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत बेनिफिशरी स्टेटस म्हणून आपल्याला या ठिकाणी माहिती दाखवली जाईल, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे नाव, मोबाईल नंबर, त्याचा रजिस्ट्रेशन नंबर, कधी रजिस्ट्रेशन झालेले, PM किसानसाठीची माहिती आणि या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दाखवले आहेत. पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता आणि सहावा हप्ता. याच्यामध्ये एलिजिबिलिटी दाखवलेली आहे. जर एलिजिबिलिटी असेल तर तो का अपात्र आहे त्याचं कारण दाखवलं जाईल. याच्यामध्ये आपण पात्र सर्व दाखवलं गेलेले आहे. याच्यामध्ये आपले हप्ते आलेले आहेत त्याची स्थिती दाखवलेली आहे आणि याच्यासमोर आपल्याला एक लिंकचे ऑप्शन दाखवले आहे, त्यावरती क्लिक करून सुद्धा आपण जर हप्ता आलेला नसेल तर तो कोणत्या कारणामुळे आलेला नाही ते आपण या ठिकाणी पाहू शकता. आता मित्रांनो, याच्यानंतर आपल्याला आपला हप्ता येणार का त्याचा FTO generate झालेला पाहायचा आहे. त्यासाठी आपल्याला PFMS या पोर्टलवरती यायचे आहे. pfms.nic.in या पोर्टलवरती आल्यानंतर पेमेंट स्टेटसच्या अंतर्गत आपल्याला एक ऑप्शन आहे DBT status tracker, यावरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वात पहिलं निवडायचं ते म्हणजे कॅटेगरी. कॅटेगरीच्या अंतर्गत तुम्ही पाहू शकता DBT NSMNY portal अशा प्रकारे दाखवले आहे.
त्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला पेमेंटवरती क्लिक करून आपला ॲप्लिकेशन नंबर जो असेल, म्हणजे की MH 11, MH 12 जो काही असेल तो नंबर टाकायचा आहे. याच्यानंतर आपल्याला खाली कॅप्चर कोड देण्यात आलेला आहे, तो कॅप्चर कोड टाकून घ्यायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर, ॲप्लिकेशन ID जो आहे तो आपण या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पोर्टलवर सुद्धा पाहू शकता किंवा PM किसानच्या पोर्टलवर सुद्धा दाखवण्यात आलेला असतो. तो टाकून सर्च केल्याबरोबर आपली जी काही माहिती असेल ती माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवली जाते. आता ज्या शेतकऱ्यांचा FTO generate झालेला नाही त्यांना जुने FTO दाखवेल, जसे की शेवटचा हप्ता आलेला आहे परंतु त्या हप्त्याचा FTO generate झालेला नाही किंवा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता मिळाला त्याचे FTO दाखवेल, परंतु या नवीन हप्त्याचा FTO generate झालेला नाही तर समजायचं एखादा दिवस आपला हप्ता येऊ शकणार नाही किंवा आपण याच्या अंतर्गत अपात्र करण्यात आलेलो आहोत. मात्र ज्या शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये FTO generate झालेले आहेत त्या शेतकऱ्यांना FTO generate झाल्याबद्दलची माहिती दाखवली जाईल. जसे की आपण पाहू शकता, पात्रता झालेल्या शेतकऱ्यांना 6 तारखेला FTO generate झालेला आहे. 6 सप्टेंबर संध्याकाळी 5 वाजल्यानंतर बऱ्याच लाभार्थ्यांचे FTO generate झालेले आहेत आणि त्याच्याबद्दलची माहिती याच्यामध्ये या ठिकाणी दाखवली जाते, ज्या शेतकऱ्यांचे याच्या अंतर्गत FTO generate झालेले आहेत. आता हा 6 सप्टेंबरचा संध्याकाळी 5 वाजून 40 मिनिटाचा FTO आहे. पेमेंट पेंडिंग, आता जसं काही पेमेंट याच्यामध्ये जमा होईल 9 तारखेला किंवा 10 तारखेला, त्यावेळी याच्यामध्ये पेमेंटचे स्टेटस दाखवले जाणार आहे. अशा प्रकारे FTO generate झालेले जे शेतकरी आहेत त्याचा हप्ता 9 किंवा 10 तारखेला त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे, कारण 9 तारखेपासून वितरणाची प्रक्रिया सुरू केली जाईल. 10 सप्टेंबर ते 11 सप्टेंबरपर्यंत हे वितरण सुरू राहील. आता याच्यामध्ये जे लाभार्थी अपात्र दाखवत आहेत किंवा त्यांचे FTO generate झालेले नाही त्यांचा हप्ता येण्यासाठी मात्र या ठिकाणी वेळ लागू शकतो किंवा हप्ता येऊ शकणार नाही. त्यामुळे आपला FTO generate झालेला आहे का ते चेक करून घ्या लवकरात लवकर. आणि पात्र असलेल्या या 92,36,000 लाभार्थ्यांना आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, FTO आज संध्याकाळपर्यंतसुद्धा आणखीन जनरेट होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही एक महत्त्वाची माहिती होती. आपल्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.